नमस्कार मंडळी, एकदा सोऱ्यामध्ये केळी घालून दोन ते तीन महिने टिकणारी ही रेसिपी तुम्ही एकदा बनवून तर बघा, खूप छान होते. नमस्कार, मी अश्विनी पुन्हा एकदा तुमचं एका नवीन रेसिपीमध्ये स्वागत करते. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, कुठे स्किप करू नका, म्हणजे तुम्हाला परफेक्ट अशी रेसिपी बनवता येईल. इथे बघा मी तीन पिकलेली केळी घेतलेली आहे. प्रत्येकाच्या घरामध्ये रोजच्या रोज केळी आणल्या जाते आणि केळी खातो आपण. तर या ठिकाणी आपण तीन पिकलेली केळी घेतलेली आहे. पिकलेल्याच केळीचा वापर करायचा आहे आपल्याला, थोडी जास्त पिकली असेल तरीही चालेल, पण कच्ची केळी वापरायची नाही. आता ही केळीची साल काढून की नाही याचे तुकडे करून घेतलेले आहेत मी, असे कट करून घेतलेत बघा पीस. आता कट केलेली केळी की नाही आपल्याला मिक्सरला बारीक करून घ्यायची आहे. यामध्ये दूध, पाणी, साखर काही न घालता आपल्याला ही केळी मिक्सरला बारीक करून घ्यायची, एकदम बारीक मॅश करून घ्यायची आहे केळी. आता इथे मी केळी मिक्सरला बारीक करून घेतलेली आहे बघा. आता एका बाउलमध्ये की नाही, एका पाटीमध्ये की नाही स्टीलच्या ही बारीक केलेली केळी आहे ना मी काढून घेणार आहे. एखादा पीस केळीचा मोठा राहिला असेल ना तर तो काढून बाजूला टाका. तर बघा ही सर्व केळी मी बारीक करून घेतलेली आहे. आता यामध्ये की नाही आपण दोन वाटी बेसन पीठ घालणार आहोत. बेसन पीठ गाळून घ्यायचं आहे, मी आधीच गाळून ठेवलेलं आहे त्यामुळे मी गाळलेलं नाही आता. आता यामध्ये छोटा अर्धा चमचा हळद घातलेली आहे आणि चवीनुसार मीठ. मिठाचं प्रमाणही जास्त करायचं नाही, थोडंफार कमी असलं तरीही चालेल, कारण की केळी गोड असते त्यामुळं मीठ खूप जास्तही नाही घालायचे. आता या ठिकाणी बघा छोटे चमचे घेतलेले आहेत मी तेलाचे, ते चार ते पाच चमचे तेलाचे घालणार आहे. तुम्ही मोठे चमचे दोन घातले तरी चालतील. तर आता हे जे पीठ आणि केळी जे आपण बारीक करून घेतलेली आहे ना ते आपल्याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. लागेल तसं वरून आपण आता बेसन पीठ ॲड करणार आहोत यामध्ये. इथे बघा स्पॅच्युलाच्या साहाय्याने हे मी केळी आणि बेसन पीठ मिक्स करून घेणार आहे. शक्यतो स्पॅच्युलाचा वापर करा, केळी चिकट असते आणि बेसन पीठही चिकट असतं, त्यामुळे हाताला खूप चिपकतं. तर इथं चमच्याने किंवा स्पॅच्युलाच्या साहाय्याने याला की नाही मी छान असं मिक्स करून घेणार आहे. वरून लागेल तसं बेसन पीठ ॲड करायचं आहे. बघा हे छान असं मिक्स करून घेतलेलं आहे मी. एखादा केळीचा तुकडा जर पिठामध्ये तुम्हाला दिसला तर तो काढून बाजूला ठेवा. तर इथे बघा अशा पद्धतीचं हे पीठ मी भिजवून घेतलेलं आहे. शेव बनवण्यासाठी आपण पीठ भिजवतो ना तसंच हे पीठ भिजवून घेतलेलं आहे. थोडंफार घट्ट भिजवलं तरीही चालेल. आता हे पीठ मी एक पाच ते दहा मिनटं झाकून ठेवणार आहे. आता गॅसवरती कढई ठेवलेली आहे, तेल घालायचं आहे आपल्याला कढईमध्ये गरम होण्यासाठी. आता इथे बघा शेंगदाणे, डाळे, थोडेसे काजू, कढीपत्ता आणि मक्याचे पोहे घेतलेले आहे. आता आपल्याला की नाही हे सर्व तळून घ्यायचं आहे वेगवेगळं. सर्वात आधी मी मक्याचे पोहे तळून घेते. तेल गरम झालं की आपल्याला हे पोहे तळून घ्यायचेत बघा. जसं आपण चिवड्यामध्ये पोहे तळून घेतो ना मक्याचे, तसेच हे पोहे तळून घ्यायचे आहेत आपल्याला. मक्याचे पोहे तुम्ही कमी जास्त घेऊ शकता. तर इथे बघा मी सर्व मक्याचे पोहे की नाही तळून घेणार आहे. गॅस बारीकच ठेवायचा किंवा मीडियम ठेवायचा, फुल गॅस करायचा नाही.
अगदी कमी वेळामध्ये खूप छान तुम्ही ही रेसिपी बनवू शकता आणि अगदी एकदा बनवली ना चांगले दोन ते तीन महिने बिलकुल खराब होत नाही. तर इथं जे डाळे होते ना ते पण मी तळून घेते तेलामध्ये. डाळे, शेंगदाणे, काजू, त्यानंतर मक्याचे पोहे याचं प्रमाण तुम्ही आवडीनुसार कमी जास्त करू शकता. तर इथे बघा मी डाळे तळून घेतलेले आहेत. गॅस मिडियमच ठेवायचा आहे, फुल गॅसवरती तळायचे नाहीत, नाहीतर लगेच करपतात. आता इथं शेंगदाणेही तळून घेते मी लगेच. जसं आपण चिवड्यासाठी शेंगदाणे डाळे तळून घेतो की नाही तसंच आपल्याला हे सर्व तळून घ्यायचं आहे. आता अगदी सोपी आणि साधी रेसिपी आहे, कुणालाही सहज जमेल इतकी सोपी आहे. तर इथे बघा हे शेंगदाणेही मी तळून घेतलेले आहेत. आणि तुम्ही जर एकदा ही रेसिपी बनवली ना तुमच्या घरातील मंडळी पुन्हा पुन्हा तुम्हाला ही डिश बनवायला सांगतील, याची गॅरंटी मी तुम्हाला देते. आता इथं काजूही मी तळून घेते. तुम्ही मनुक्याचा वापर करू शकता आणखी, जर मनुके तुम्हाला आवडत असतील तर. माझ्या घरात मनुके आवडत नाही तळायला जास्त, त्यामुळे मी काही घातले नाहीत. तर काजू पण मी तळून घेतलेले आहेत. आता कढीपत्ता तळून घेते बघा, एकदम कुरकुरीत व्हायपर्यंत आपल्याला कढीपत्ता तळून घ्यायचा आहे. हे सर्व तळून मी एका पाटीमध्ये की नाही मिक्स करून घेणार आहे. इथे बघा दहा ते बारा लसणच्या पाकळ्या मी जाडसर अशा बारीक केलेल्या आहेत, त्याही आपल्याला तेलामध्ये तळून घ्यायच्या आहेत. लसूण घालणं ऑप्शनल आहे, पण लसणाचा जो फ्लेवर असतो ना खूप छान लागतो. तर इथे बघा लालसर व्हायपर्यंत मी हा लसूण तळून घेते आणि जाडसर असा लसूण आपल्याला बारीक करायचा आहे, खूप जास्त बारीक करायचा नाही. हे सगळं तळून घेतलेलं मी एकत्र करून घेणार आहे. आता इथे बघा मी सोऱ्या घेतलेला आहे शेव पाडायचा आणि आणि शेव पाडायची चिपळी घेतलेली आहे छोटीवाली, मीडियम साईजची, खूप छोटीही नाही आणि खूप मोठीही नाही, मीडियम साईजची घेतलेली आहे. आणि सोऱ्याला तेल लावून घेते मी सगळीकडे, जेणेकरून पीठ चिपकणार नाही आपलं. तुम्हाला अंदाज आलाच असेल की आज आपण काय बनवणार आहोत. आज आपण बनवणार आहोत केळीचा शेव चिवडा. तर इथे बघा सगळीकडे मी तेल लावून घेतलेलं आहे सोऱ्याला, जेणेकरून पीठ चिपकणार नाही. आता पीठही आपलं छान भिजलेलं आहे. स्पॅच्युलाच्या साहाय्याने की नाही पीठ मी सोऱ्यामध्ये भरून घेणार आहे बघा. या ठिकाणी पीठ तुम्ही थोडंफार घट्ट केलं तरीही चालेल, मी थोडंसं पातळ ठेवलेलं आहे. तुम्ही आणखी पीठ ॲड करून की नाही घट्ट पीठ करू शकता. खूप जास्त पीठ घट्ट केलं ना शेव पाडायला थोडासा त्रास होतो, म्हणून मी थोडंसं पीठ पातळ ठेवलेलं आहे. जर तुम्हाला व्यवस्थित शेव पाडता येत असेल घट्ट पिठाची तर तुम्ही घट्ट पीठही करू शकता. इथे बसेल तेवढं मी सोऱ्यामध्ये पीठ की नाही भरून घेतलेलं आहे.
गॅसवरती तेल गरम करायला आधीच ठेवलेलं होतं आपण, तर तेलही छान गरम झालेलं आहे. आता की नाही आपल्याला शेव पाडून घ्यायची आहे. शेव बनवताना की नाही आपल्याला गॅस बारीक किंवा मीडियम ठेवायचा आहे आणि खूप जास्त शेव तेलामध्ये सोडायची नाही, चिकटते नाही तर मग थोडीशी सोडलेली आहे, बघू शकता तुम्ही. तर इथे बघा जशी आपण शेव तळून घेतो ना तशीच शेव आपल्यालाही तळून घ्यायची आहे. सेम पद्धतीने राहिलेली शेव मी तळून घेतलेली आहे. आता इथे शेव तळताना की नाही व्यवस्थित तळून घ्यायची आहे, कच्ची ठेवायची नाही. जशी आपण दुसरी शेव तळतो की नाही नॉर्मल तशीच शेव तळून घ्यायची आहे आपल्याला. थोडासा कलर लालसर होईपर्यंत आपल्याला शेव तळून घ्यायची आहे. केळी घातल्यामुळे की नाही शेवचा कलर लाल होतो थोडासा, आणि तुम्ही जर शेव कच्ची काढली ना तर ती मऊ पडेल, त्यामुळे शेव व्यवस्थित तळून घ्या म्हणजे छान कुरकुरीत तयार होईल. इथे बघू शकता तुम्ही, मी सर्व पिठाची शेव मी बनवून घेतलेली आहे. किती झालेली आहे, मोठं एक ताट भरून शेव तयार झालेली आहे. आता ही जी शेव आहे ना थोडीशी थंड होऊ देणार आहे मी. आता जे आपण मगाशी मक्याचे पोहे, शेंगदाणे, काजू, डाळ सर्व तळून घेतलं होतं की नाही, त्यामध्ये चवीनुसार मीठ आणि थोडंसं लाल तिखट घालणार आहे. लाल तिखट ऑप्शनल आहे, जर लहान मुलं खात असतील तर लाल तिखट घालू नका. तर मीठ आणि लाल तिखट घालून याला की नाही मी छान असं मिक्स करून घेणार आहे बघा. आता जी शेव आपण बनवलेली होती ना ती यामध्ये आपण ॲड करणार आहोत. शेव आपल्याला बारीक चुरून घ्यायची आहे. तुम्ही जर माझ्या चॅनलला नवीन असाल, तुम्हाला माझी ही रेसिपी आवडली असेल तर प्लीज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब नक्की करा. इथे बघा शेव मी चुरून घेते आणि छान असा आपला हा केळीचा शेव चिवडा तयार झालेला आहे. बघू शकता तुम्ही, खरंच खूप छान लागतो. मुलांना ना तुम्ही एकदा अशा पद्धतीचा शेव चिवडा बनवून द्या आणि एकदा बनवला ना तुम्ही नेहमी बनवाल याची गॅरंटी मी तुम्हाला देते. घरातीलच काही मोजक्या साहित्यांमध्ये हा शेवचिवडा तयार होतो आणि चांगला दोन तीन महिने टिकतो. तर मस्त असा आपला हा केळीचा शेवचिवडा तयार झालेला आहे. नक्की बनवून बघा आणि रेसिपी कशी वाटली कमेंट करून तुम्ही नक्की सांगा मला. अशाच नवीन नवीन रेसिपी पाहण्यासाठी नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि तुमचे नातेवाईक, मित्रपरिवार यांना ही रेसिपी नक्की शेअर करा. छान असा आपला हा केळीचा शेवचिवडा तयार झालेला आहे. नक्की बनवून बघा. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.